मॉर्निंग स्टुडंट वेलकम टू माय चॅनल आय सी आय सी कोचिंग क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो मी आपणास इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे शिकत आहे म्हणजेच हाऊ टू स्पीक इन इंग्लिश यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे त्या वाक्याची आपण चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर इंग्लिश बोलता येऊ शकते आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे आय वॉज सिम्पल मॅन आय वॉज सिंपल मॅन आय वॉज सिंपल मॅन मी साधा माणूस होतो मी साधा माणूस होतो सेकंड आय वॉज अ शू मेकर आय वॉज शू मेकर मी शूज बनवत होतो मी शूज बनवत होतो नंबर थ्री यु वेअर ब्रेव किंग यु वेअर ब्रेव किंग भी शूर राजा होता तुम्हें शूर राजा होता, होता। I was a gardener. I was gardener. मारी होतो मी मारी होतो सी वाज एन एक्टर सी वाज एन एक्टर ती नटी होती ती नटी होती was a lemon, it was a lemon, it was a lemon. Te ahi, te limu We were religious persons, we were religious. धार्मिक आहोत आम्ही धार्मिक आहोत दे वेर पॉपुलर प्लेयर दे वे आर पॉप्युलर प्लेअर प्रसिद्ध खेळाडू होते हे प्रसिद्ध खेळाडू होते बेगर वाज ब्लाइंड

ते लिंबू होते वी वेआरिजिस पर्सन आम्ही धार्मिक होतो दे वेआर पॉप्युलर प्लेयर ते प्रसिद्ध खेळाडू होते बेगर वॉज ब्लाइंड भिकारी अंधळा होता रामा वॉज मेयर रामा महापौर होता तुम्ही या वाक्याची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला थँक्स फॉर वॉचिंग